Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
Mumbai.
मुळात sindhudurg जिल्ह्यामध्ये ही तिसरी राज्य पातळीची स्पर्धा होते. तिसरी राज्य पातळीची स्पर्धा जरी असली तरी याच्या व्यतिरिक्त sindhudurg जिल्हा कॅरम संघटनेच्या माध्यमातून राज्य अजिंक्यपद स्पर्धा सिनियर आणि ज्युनियर गटाच्या सुद्धा या sindhudurg जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्याच्यापेक्षाही मोठी स्पर्धा म्हणजे राष्ट्रीय स्पर्धा आपण kudal येथे काही वर्षापूर्वी केली होती. आणि sindhudurgामध्ये जी काही कॅरमची चळवळ सुरू केलेली आहे ती sindhudurg डिस्ट्रिक्ट कॅरम असोसिएशनच्या माध्यमातून झालेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि विशेष करून पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रेरणेने किंवा यांच्या पुढाकाराने किंवा यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. त्याचं मागचं मूळ कारण मला असं वाटतं की sindhudurgमधले जे काही कॅरम खेळाडू आहेत, विशेष करून sindhudurgमधला ज्युनियर गटामधला फार मोठ्या प्रमाणामध्ये खेळाडू हे महाराष्ट्राला मिळत आहेत. मग आत्ताच नुकती जी ग्वाल्हेर येथे स्पर्धा झाली त्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये sindhudurgची केशर निर्गुण ही मुलगी युथ गटामध्ये अंतिम फेरीमध्ये पराभूत झाली, किंवा मी म्हणेन की तिला उपविजेतेपद मिळालं. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राला जे काही यश मिळालं त्या स्पर्धेमध्ये, महाराष्ट्र विजेतेपद त्या स्पर्धेमध्ये संघाने मिळवलं. त्याच्यामध्ये महिलाचा जो संघ होता त्या संघाला तिसरं बक्षीस मिळालं. तर त्या संघामध्ये केशर निर्गुण जशी यूथमध्ये जिंकली तशी दीक्षा चव्हाणसारखी खेळाडू जी sindhudurg जिल्ह्यामधनं येते ती त्या महाराष्ट्राच्या संघामध्ये होती. आणि या सगळ्या खेळाडूंना कुठे ना कुठेतरी त्यांचा पाठिंबा द्यायला पाहिजे किंवा त्यांच्या पाठीवरती कौतुकाची हात ठेवायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातनं किंवा ह्या एकंदरीत विचारातनं पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि त्याचे संपूर्ण जी काही सहकारी आहेत, त्यांची संपूर्ण जी काही टीम आहे, त्याच्यामध्ये माझ्या sindhudurg जिल्ह्याचे पण काही पदाधिकारी आहेत. ॲडव्होकेट अवधूत भणगे यांच्या अध्यक्षतेखाली सुप्ता महाडेश्वर, सेक्रेटरी योगेश फणसाळे आणि इतर सर्व धुरी उपाध्यक्ष ही सगळी मंडळी काम करत आहेत. आणि त्यांचा दृष्टिकोनच असा आहे की sindhudurg जिल्ह्यामध्ये कॅरम वाढावा आणि sindhudurg जिल्ह्यामधल्या कॅरम खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं आणि त्याच्यामुळे ही स्पर्धा या ठिकाणी होते. कालच या स्पर्धेचं उद्घाटन झालं होतं आणि त्या उद्घाटनाच्या वेळी सांगितलं गेलं की पालकमंत्री हे या चषकाला नाव देण्याचं कारण असं की भविष्यामध्ये या जिल्ह्याचा कुठलाही पालकमंत्री जरी असला, कुठल्याही पक्षाचा असला तरी पालकमंत्री चषक हा sindhudurgामध्ये चालू राहील आणि त्याच्या माध्यमातून कॅरमला काय प्रोत्साहन मिळत राहील. आता प्रश्न राहिला की या स्पर्धेमध्ये जवळपास 180 खेळाडू पुरुष आणि महिला गटामध्ये सहभागी झाले आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रात असलेले 3 विश्वविजेते योगेश परदेशी, प्रशांत मोरे आणि संदीप देवी या खेळाडूंची नावं या संपूर्ण स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी त्यांनी दिलेली आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त जवळपास 10 ते 12 आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्यांनी नैपुण्य मिळवलं, जे विजेते झाले, असे खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळले. त्याच्यामुळे या स्पर्धेचं महत्त्व फार मोठं आहे. अर्थातच अशा या ज्या काही स्पर्धा होत असतात या स्पर्धेमधनं महाराष्ट्राचा संघ निवडला जातो. नजीकच्या काळामध्ये लवकरच वरिष्ठ राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा होईल आणि त्या स्पर्धेमध्ये ज्यावेळेला महाराष्ट्राचा संघ निवडला जाईल तर तो संघ निवडताना या स्पर्धेचा जो परफॉर्मन्स आहे हा सुद्धा त्याच्यामध्ये गृहीत धरला जाईल. त्याच्यामुळे या स्पर्धेला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचा एक पदाधिकारी किंवा सेक्रेटरी म्हणून मला खरोखरच भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, त्यांची संपूर्ण स्पोर्ट्सची जी काही टीम आहे ती संपूर्ण टीम आणि sindhudurg जिल्हा कॅरम संघटनेचं याचं या निमित्ताने अभिनंदन करावंसारखं वाटतं.
बरं, सावंतसाहेब, तुम्ही काय सांगाल, स्पर्धा नेमकी कुडाळमध्ये भरवण्यामागचा उद्देश काय?
साहेब, आपल्या या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब हे स्वतः एक कॅरम प्लेअर आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे कॅरम संघटनेचं पद होतं, अध्यक्षपद होतं आणि त्यामुळे आणि भारतीय जनता पार्टी 2014पासनं बदललेला देशातलं राजकारण, तर भारतीय जनता पार्टी ही फक्त मतांपुरतं राजकारण करत नाही, तर ते सर्वांना स्पर्श करणारं राजकारण करते.
अध्यक्ष.
2014मध्ये नरेंद्र मोदींचं ध्येयच आहे की खेळाडूंना त्या त्या खेळांमध्ये नैपुण्य दाखवता येत असेल त्यांना मोठं करा, त्यांना मदत करा. आणि पालकमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताहामध्ये वेगवेगळे आपण जे काही कार्यक्रम करतो त्याच्यातला हा एक कार्यक्रम आहे की sindhudurgaसारख्या ठिकाणी, त्यात करून कुडाळसारख्या एका छोट्या तालुक्यामध्ये Kudal शहरात महाराष्ट्र राज्य कॅरम असोसिएशनची मानांकन स्पर्धा ही तिसरी होते. ही शक्यतो स्पर्धा अन्य कॉर्पोरेट सिटींमध्येच होते, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी, पण या ठिकाणी असे विश्वविजेते, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खेळाडू या कुडाळमध्ये येत आहेत आणि हे इथल्या लोकांना बघता येते. ही कॅरमची जी चळवळ आहे ही sindhudurg जिल्ह्यात वाढत गेली पाहिजे, सगळ्या प्रकारचे खेळ या ठिकाणी झाले पाहिजे. आणि याचाच धागा धरून याच्या आधी झालेला नमो चषक असेल, ज्यात वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेतल्या, CM चषक असेल, त्याच धर्तीवरती या sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या खेळाडूंना आत्ताच सरांनी जसं सांगितलं, आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय स्तरावरती sindhudurg जिल्हा चमकतोय. एवढ्या छोट्या जिल्ह्यातनं एवढे चांगले खेळाडू आपण राज्याला देऊ शकत असू तर अशा आणखीन स्पर्धा भारतीय जनता पार्टी करू शकेल.
भाजपाचे प्रदेश प्रवक्ते अविनाश पराडकर आहेत. अविनाशजी, काय सांगाल, 3 दिवस ही स्पर्धा एकूण चालणार आहे, उद्या म्हणजे 30 तारीखपर्यंत. काय जिल्हावासियांना, कुडाळवासियांना आवाहन कराल ही स्पर्धा पाहण्याकरता येण्यासाठी?
ही जी क्रीडा स्पर्धा आहे ना, ती पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त केलेली आहे आणि गेल्या 20 तारीखपासून ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात पालकमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम झाले, मग ते आरोग्य क्षेत्रातील असेल, क्रीडा क्षेत्रातील असेल किंवा रोजगार क्षेत्रातील असेल, तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे पालकमंत्र्यांचा जिल्ह्याविषयी दृष्टिकोन दाखवणारे आहेत. आपल्याला कदाचित पालकमंत्र्यांचे जे काम आहे ते जे दिसतं ते हिमनगाप्रमाणे दिसतं आहे, म्हणजे एक अष्टमांश दिसतं आहे आणि बाकीच्या अनेक गोष्टींची त्यांना चर्चा केलेली आवडत नाही. आज त्यांच्या मतदारसंघात जर बघितलं तर क्रीडापटू असतील किंवा शिक्षण क्षेत्रातील काम करणारे विद्यार्थी असतील अडचणीतले, तर त्यांनी अनेक जणांना ॲडॉप्ट केलेलं आहे आणि हे त्यांचं काम प्रचंड आहे, परंतु त्याची चर्चा होत नाही. sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून यावेळी लोकांनी त्यांचा उत्स्फूर्तपणे वाढदिवस साजरा केलेला आहे आणि या ठिकाणी ही जी क्रीडा स्पर्धा भरवली आहे ही अत्यंत भूषणास्पद अशी आहे. बंड्या सावंत मित्र मंडळ आणि भारतीय जनता पार्टीने केलेल्या कार्यक्रमाला सगळ्यांच्याच शुभेच्छा आहेत आणि पालकमंत्र्यांना दिलेल्या ह्या खऱ्या अर्थाने शुभेच्छा आहेत असं मी म्हणतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि